आज दिनांक तेवीस मार्च, वार शुक्रवार. आजच्या शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु आतमध्येच कट करून जातात, त्यामुळे शेतकऱ्यांसाठी काय निर्णय आहे, किती रुपयांची शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे ते तुम्हाला संपूर्ण माहिती पाहायला मिळत नाहीये. तर जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकली की रोजची रोज ठळक बातम्या पाहायला मिळतील. वीस दिवसात हापूसच्या साडेचार लाखांवर पेट्या दाखल. यावर्षी आंब्याचा हंगाम तेजी, तीनशे ते नऊशे रुपये डझनचा मिळतोय बाजारभाव. हापूसची परदेशवारी सागरी मार्गाने. मुंबईत एम पी एफ सीत कोकण हापूसच्या हंगामाला आता सुरुवात झालेली आहे. पहिल्या आठवड्यापासून आवक वाढू लागलेली असून गेल्या वीस दिवसात तीन लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे अठ्ठावीस कोकण हापूसच्या तर एक लाख चौदा हजार तेरा पर राज्यातील हापूस पेट्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. मेहुण्याला नोटीस आल्यावर शेपूट घालून कोण दिल्लीला गेले होते? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा उबाठा सेनेला टोला. तर पाहायला गेलं तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आपल्या सहकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना सवंगडी मानायचे असं म्हणणं जे आहे ते एकनाथ शिंदेंचं आहे. जर एकंदरीत पाहायला गेलं तर औरंगजेब कोण हे सर्वांना माहिती असं देखील जे आहे ती म्हणत एकनाथ शिंदे यांनी जे आहे ती उद्धव ठाकरे यांच्यावर घणाघाती टीका केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या मागण्यांकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, लोकसभा निवडणुकीवर शेतकऱ्यांचा बहिष्कार. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर उरणच्या शेतकऱ्यांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलेला आहे. शेतकऱ्यांनी जमिनीच्या मागणीसाठी नुकतीच एक बैठक घेतली. या बैठकीत निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय देखील त्यांच्याकडून घेण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, यंदा मान्सून धो धो बरसणार. सोळा ते एकशे चार टक्के पावसाचा अमेरिकन हवामान संस्था पाठोपाठ स्कायमेटचाही दिला अंदाज. अल निनोचा प्रभाव एप्रिलपर्यंत जे आहे ते संपणार. यंदाचा उन्हाळा कडक राहणार. सध्या पाहायला गेलं तर भारतातील शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता आलेली आहे. यंदाचा मान्सून चांगला बरसणार आहे असा अंदाज अमेरिकन हवामान संस्था पाठोपाठ आता स्कायमेटने देखील दिलेला आहे. त्यामुळे आता यावेळेस शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आपल्याला पाहायला देखील मिळत आहे. राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कापूस दरात पुन्हा शंभर रुपयांची पाहायला मिळाली वाढ. सध्या पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी कापसाला सात हजार नऊशे दहा रुपयांचा बाजारभाव मिळालेला आहे. तर पुढील पावती पाहायला गेलं तर आठ हजार शंभर रुपयांचा बाजारभाव अकोट जिल्हा अकोला या ठिकाणी मिळाल्याचं दिसत आहे. तर एकंदरीत परिस्थिती मानवतची पाहायला गेलं तर मानवत या ठिकाणी देखील कापसाला सात हजार चारशे पंचवीस रुपयांपर्यंत बाजारभाव मिळतानाच दिसत आहे.
राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या खात्यात होणार लवकर पैसे जमा. शेतकऱ्यांसाठी एक कोटी सदुसष्ट लाखांचे दुष्काळी अनुदान मंजूर. शिंदखेडा तालुका तीस मार्चपर्यंत कागदपत्रे जमा करण्याचे आवाहन. जर पाहायला गेलं तर राज्यभरामध्ये आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात दुष्काळ पाहायला मिळत आहे. तसेच एकवीस दिवसांपेक्षा जास्त पावसाचा खंड पडलेल्या तालुक्यांमध्ये आता जे आहे ते दुष्काळी अनुदान जे आहे ते वाटप करण्यात येणार आहे. त्यामुळे आता शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे देखील वातावरण आपल्याला पाहतानाच दिसत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी जे आहे ती पाण्याची देखील खूप टंचाई आपल्याला मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. आत्ताची सर्वात मोठी बातमी, राज्यातील एकतीस तालुक्यात पाणी टंचाईचे भीषण संकट. पावसाळ्यात दमदार पाऊस न झाल्याने त्याचे परिणाम जाणवू लागलेले आहेत. मागील महिन्यापासून भूजल पातळी चांगलीच खोल जाऊ लागलेली आहे. तसेच एकंदरीत पावसाळ्यात दमदार पाऊस न झाल्याने त्याचे परिणाम जाणवू लागले आहेत. मागील महिन्यापासून भूजल पातळी चांगलीच खोल जाऊ लागलेली आहे. त्यामुळे राज्यातील तीनशे त्रेपन्न तालुक्यामध्ये एकतीस तालुक्यात पाणी टंचाईचे भीषण संकट उभे राहिलेले असून टँकरच्या संख्येत झपाट्यानं वाढ होऊ लागलेली आहे. एकंदरीत तीनशे बावीस तालुक्यामध्ये पाणी पातळी सरासरी एवढी असली तरी येत्या काळात या तालुक्यात पाणी टंचाईची झळ बसण्याची शक्यता देण्यात आलेली आहे. पीक विम्याबाबत सर्वात मोठी बातमी, फळबागांसह खरीप पीक विम्याचा हप्ता आता रखडला, दुष्काळी मदत कधी, शेतकऱ्यांचा प्रश्न. तालुक्यात फळबागांसह खरीप पीक विम्याचा उर्वरित हप्ता रखडलेला आहे. विमा कंपनीने पात्र शेतकऱ्यांना तातडीने मदत द्यावी अशी मागणी राहाता तालुक्यातील युवक काँग्रेसचे अध्यक्ष राजेंद्र निर्मळ यांच्यासह शेतकऱ्यांनी केलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर राज्यामध्ये अशाच प्रकारची आपल्याला परिस्थिती पाहायला मिळत आहे. तर दुष्काळी मदत कधी मिळणार अशा प्रकारचे देखील प्रश्न उपस्थित केले जात आहेत. राज्य सरकारने नोव्हेंबर महिन्यातच तालुक्यासह जिल्ह्यात दुष्काळ जाहीर केलेला आहे, परंतु मदत मिळालेली नाहीये असं आपल्याला स्थिती पाहायला मिळत आहे. टरबूज घ्यायचे भाव बघितले का? तीस ते शंभर रुपयांपर्यंत होते विक्री, नागरिकांकडून वाढली टरबूजाची मागणी. सध्या पाहायला गेलं तर उन्हाळ्याची चाहूल जी आहे ती लागता शहरातील बाजारपेठेत टरबूजाची आवक वाढलेली आहे. वाढलेला उन्हाळा पाहता गेलं तर त्यामुळे गोडव्यासह थंडावा देणाऱ्या टरबूजाची मागणी वाढल्याचं दिसत आहे. किरकोळ बाजारात टरबुरा टरबुजाचा दर जर पाहायला गेलं तर टरबूजाला दर महिन्याला जे आहे ते पाहायला गेलं तर उत्पन्न शेतकऱ्यांचे चांगले निघत आहे. तीस ते शंभर रुपयांपर्यंत भाव मिळत असल्याचं शेतकऱ्यांनी जे आहे ते सांगितलेलं देखील आहे. शेतकऱ्यांचे चाऱ्याच्या साठवणीकडे लक्ष. उन्हाळा व दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य चारा टंचाई लक्षात घेता घेऊन जे आहे ते अशा प्रकारचे घेत आहेत शेतकरी निर्णय. दुष्काळी स्थितीत दाहकता वाढतच चाललेली आहे, त्यामुळे पाणी टंचाईवर जे आहे ते चारा टंचाई जाणवू लागलेली आहे. उन्हाळा व दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर संभाव्य चारा टंचाई लक्षात घेऊन चारा साठवणीकडे शेतकऱ्यांनी लक्ष केंद्रित केल्याचं दिसत आहे. इंदापूर तालुक्यातील अनेक गावात पाण्याचे स्रोत आटल्याने पिण्याच्या पाण्याची मोठी पंचायत झाल्याचं देखील पाहायला मिळत आहे.
आता मदतीसाठी वीस कोटी बासष्ट लाख मागितले. तर पाहायला गेलं तर वीस हजार सातशे शेतकऱ्यांना आर्थिक फटका बसलेला आहे. आता फेब्रुवारी महिन्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाने जिल्ह्यातील वीस हजार सातशे शेतकऱ्यांचे अवकाळी पावसामुळे जे आहे ते नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामध्ये जर पाहायला गेलं तर मुखेड तालुक्यामध्ये दोन हजार दोनशे पस्तीस, धर्माबाद या ठिकाणी एक हजार एकशे तीस, उमरी या ठिकाणी तेरा हजार सातशे ब्याण्णव, भोकर या ठिकाणी एकशे साठ आणि हिमायतनगर या ठिकाणी तालुक्यातील तीन हजार तीनशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांचे जे आहे ती तेहतीस टक्केपेक्षा अधिक नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता मदतीसाठी जर पाहायला गेलं तर एकूण निधी वीस कोटी बासष्ट लाख जे आहे ते मागण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. म्हणजे जर एकंदरीत पाहायला गेलं तर आता खूप ठिकाणी जे आहे ते अवकाळी पावसाने नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठवाड्याला बसले भूकंपाचे धक्के, हिंगोली, नांदेड, परभणी हादरले. चार पॉईंट पाच तीव्रतेचा भूकंप. तर पाहायला गेलं तर सध्या पहाटे मराठवाड्यातील हिंगोली, परभणी व नांदेड या तीन जिल्ह्यामध्ये भूकंपाने हादरलेले होते. रिश्टर स्केलवर या भूकंपाची तीव्रता चार पॉईंट पाच एवढी नोंदवली गेलेली आहे. भूकंपाचे केंद्र हिंगोली जिल्ह्यात होते. गुरुवारी पहाटे जी आहे ती सहा पॉईंट आठ मिनिटाला भूकंपाची जी आहे ती पहिली तीव्रता पाहायला मिळत होती. चार पॉईंट तीव्रतेचा हा पहिला हादरा हिंगोली सहित नांदेड व परभणी जिल्ह्यातील अनेक तालुक्याला बसलेला आहे. त्यानंतर लगेच सहा पॉईंट एकोणीस मिनिटांनी दुसरा हादरा बसलेला आहे, ज्याची तीव्रता तीन पॉईंट सहा एवढी होती. या भूकंपामुळे कोठेही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, सध्या पाहायला गेलं तर या प्रकरणामुळे झोपेत असलेल्या कुटुंबियांनी ताबडतोब जागे करून जे आहे ते खुल्या मैदानात आणण्यासाठी मोठी धावपळ देखील झालेली होती. हौदातील पाणी पिल्याने जनावरांचा झाला मृत्यू. तालुक्यातील तिडका येथे हौदातील पाणी पिल्याने विषबाधा होऊन अकरा जनावरे जी आहे ती दगावल्याचं पाहायला मिळत आहे. ही घटना जी आहे ती आपल्याला काल झाल्याचं दिसत आहे. तर तिडका शिवारातील संदीप मगर यांच्या मालकीचा गट क्रमांक पंचावन्न मधील शेतात संदीप मगर यांची पाच जनावरे तर विष्णू मगर यांची चार आणि मुबारक पटेल जगदीश यांचे जे आहे ते एकवीस जनावरे सकाळी चरण्यासाठी सोडलेली होती. चरून झाल्यावर गुरांना पाणी पिण्यासाठी केलेल्या हौदात गुरांनी पाणी पिले. पाणी पिल्यानंतर जनावरांचे पाय हलके पडून एक एक करीत जमिनीवर पडली. सोयगाव आणि बनोटी पशुवैद्यकीय अधिकारी यांना जे आहे ते सांगण्यात आलेले होते, परंतु पाहायला गेलं तर डॉक्टर येईपर्यंत जनावरांचा मृत्यू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. रोजची रोज अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतकऱ्यांसाठी ज्या काही ठळक बातम्या असतील त्या याच चॅनलवरती पाहायला मिळतील. तर फायनान्स बाबत जर एक अपडेट जर शेतकरी मित्रांनो पाहायला गेलं तर सध्या जे आहे ती सेन्सेक्समध्ये पाचशे एकोणचाळीस अंकांनी वाढून बंद झाल्याचं पाहायला मिळालेलं आहे. रोजची रोज फायनान्स अपडेट असो, शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत कोणते अपडेट असो, पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा.